मी पांडुरंग कदम. आपल्या सर्वांना माहिती आहे सध्याची महाराष्ट्रामध्ये स्थिती काय आहे. प्रत्येक तालुक्यामध्ये मराठा बांधवाच्या वतीनं प्रत्येक तालुक्यामध्ये बैठकांचं आयोजन केलं जात आहे. असं होत असताना मी आज एक व्हिडिओ पाहिला आणि त्याच्यामध्ये मला असं जाणवलं की बीड जिल्ह्यामध्ये मनोज जरांगे पाटील यांचे जे बॅनर लागले होते, मग ते मुंबईला जाण्यासाठीचे असो, आंतरवाली सराटीला जाण्यासाठी असो किंवा अन्य बीडमध्ये झालेल्या सभांसाठी जे लावलेले बॅनर असो, तर तिथलच्या SPने जे पोलीस बांधव या ठिकाणी ते बॅनर काढत होते. कदाचित असं पोलीस बांधवाकडनं या ठिकाणी कळालं की SPने त्यांना तसे आदेश दिलेले आहेत की ते बॅनर काढून टाकले जावेत. अहो, मनोज जरांगे पाटील आमच्या हृदयात आहेत. सरकारला विनंती आहे, तुम्ही पोलीस बळाचा वापर करून फक्त रस्त्यावरचे बॅनर काढू शकतात, आमच्या मनामध्ये असणारे जरांगे पाटील या ठिकाणी तुम्ही काढू शकत नाहीत. जरांगे पाटील आमच्या मनामध्ये सुद्धा आहेत आणि आमच्या डोक्यामध्ये सुद्धा आहेत. त्यामुळं नुसतं बॅनर काढल्याने काहीच फरक पडणार नाही. मनोज जरांगे पाटील आमच्या हृदयात आहेत आणि ते आमच्या हृदयातच राहतील आणि त्यामुळं तुम्ही बॅनर काढल्याने काही फरक पडणार नाही. उलट सरकारच्या मनामध्ये, सरकारच्या विषयी आमच्यामध्ये असणारा जो काही थोडेफार एका कोपऱ्यात राहिला तुम्ही, तुमचं स्थान आमच्या मनामध्ये फक्त एका कोपऱ्यामध्ये, आणि जरांगे पाटलांचे बॅनर काढून जर दडपशाहीचं धोरण तुम्ही करत असाल तर त्या कोपऱ्यामधून सुद्धा या ठिकाणी तुम्ही निघून जाणार आहेत. ही गोष्ट या ठिकाणी आपण लक्षात घेण्याचं काम करावं. आणि तुम्ही पाहिलं असेल वेगवेगळ्या तालुक्यामध्ये ज्या बैठका होत आहेत त्या बैठकामधून आम्ही स्पष्ट केलंय की प्रत्येक गावातून लोकसभेसाठी 2-2 उमेदवार या ठिकाणी उभे राहणार आहेत आणि त्या उमेदवाराचा खर्च गावागावातील मराठा बांधव 500, 1000, 200, 300 रुपये जमा करून या ठिकाणी त्या उमेदवाराचा खर्च करणार आहे. त्यामुळं आता आम्ही रस्त्यावरची लढाई थोडीशी बाजूला ठेवलेली आहे. आता आम्ही लढाई आमच्या पद्धतीने या ठिकाणी करत आहोत. पण या सरकारला विनंती आहे, कृपया दडपशाहीचं धोरण या ठिकाणी कृपया तुम्ही करण्याचा प्रयत्न करू नका, कारण मनोज जरांगे पाटील आमच्या हृदयामध्ये फिट बसलेले आहेत आणि तुम्हाला जर या ठिकाणी अशी दडपशाही करून जर धोरण स्वीकारायचं असेल तर शेवटी मराठ्यांच्या रोषाला या ठिकाणी तुम्हाला 100% सामोरं जावं लागेल. मराठा बांधव या ठिकाणी तुम्हाला माहिती आहे की आतापर्यंत या ठिकाणी शांततेच्याच मार्गानं, लोकशाहीच्याच मार्गानं हा लढा लढत होतात. याही पुढे सर्व मराठा बांधव हा लढा लोकशाहीच्या मार्गाने आणि शांततेच्याच मार्गाने या ठिकाणी 100% लढणार आहे. परंतु हे जे तुम्ही सुरू केलेलं आहे ना दडपशाहीचं धोरण, सरकारला विनंती आहे कृपया हे धोरण आपण थांबवावं. मनोज जरांगे पाटील आमच्या हृदयात या ठिकाणी फिट बसलेले आहेत. तुम्ही या आंदोलनाची SIT चौकशी लावा, दादांनाची बदनामी करण्याची प्रयत्न करा, आमच्यातलेच काही फोडा आणि त्यांना आमच्या दादांच्या विरोधामध्ये भडकवा, त्यांनी काहीही फरक पडणार नाही. तुम्ही काहीही म्हणा, तुम्ही म्हणतात याचा हात आहे त्याचा हात आहे, त्याचे हात असते तर ही मराठीची गत आली नसती ना आतापर्यंत. तुम्ही म्हणालात ना या माणस या साहेबाचा हात आहे, त्या साहेबाचा हात आहे, त्या साहेबाला जर मराठा समाजाविषयी इतकं प्रेम असतं ना, हे लाखोचे आणि करोडोचे मोर्चे काढायची गरज पडली नसती आमच्या मराठा बांधवांना. त्यामुळे सरकारला विनंती आहे, तुम्ही दादाची बदनामी करण्याचा प्रयत्न करा, SIT चौकशी लावा, दादांच्या सहकार्यानं अटक करण्याचा प्रयत्न करा, <coughs> सरकारच्या विरोधात कोणी बोलत असेल तर त्यालाही दाबण्याचा प्रयत्न करा, त्याने काहीही फरक पडणार नाही. तुम्ही गावागावामध्ये जा, तुम्हाला लय चेक करा वाटायला ना काय सध्याची परिस्थिती आहे महाराष्ट्रातली, तर गावागावामध्ये असणाऱ्या मराठा बांधवाकडे जा. आमचा ढोरे सांभाळणारा गुराखी असेल, शेतामध्ये काम करणारा शेतकरी असेल, किंवा जिनिंगवरती काम करणारा हमाल असेल, किंवा ॲटो चालवणारा ड्रायव्हर असेल, किंवा एखाद्या सॉफ्टवेअर कंपनीमध्ये काम करणारा इंजिनियर असेल, किंवा एखादा उद्योगपती असेल, त्या प्रत्येकाला जाऊन विचारा मनोज जरांगे पाटील कोण आहेत आणि मनोज जरांगे पाटील यांना तुमचा पाठिंबा आहे किंवा नाही. या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या लोकांकडून भेटतील. लक्षात येत आहे का काय म्हणतोय तर मी? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं, हा समाज दादांच्या पाठीमागं आहे किंवा नाही. तुम्ही ते जे विकत घेतलेले 10-5 जण आहेत त्यालाच या ठिकाणी मीडियावरती दाखवायलात. कधीतरी या ठिकाणी कापूस येसणारी आमची माता भगिनी आहे, तिलाही या ठिकाणी कधीतरी व्हिडिओवरती दाखवा. लोकांच्या इथं कामासाठी जाणारी आमची माता भगिनी आहे, तिलाही कधीतरी दाखवा. आमचा भाऊ हमालीचं काम करतोय, त्यालाही कधीतरी दाखवा. ज्याचं पोरगं या ठिकाणी MPSC ची तयारी करतोय, पुण्यामध्ये MPSC ची तयारी करणारे आमचे असे मराठे बांधव असतील त्यांना दाखवा, किंवा ज्याचा मुलगा MPSC ची तयारी करतोय त्याला विचारा, किंवा या ठिकाणी ज्याचा मुलगा पोलीस भरतीची तयारी करतोय त्यांना विचारा की या ठिकाणी तुम्ही मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागं आहात किंवा नाही आहात, तर ते तुम्हाला 100% या ठिकाणी उत्तर देतील. तुम्ही विकत घेतलेले जे बाई संगीता वानखेडे आणि तो भंगार महाराज, काय नाव आहे त्याचं, बारसकर महाराज, त्या ठिकाणी त्यांना या ठिकाणी तुम्ही विचारतायत. अहो ते विकत घेतलेले माणसं आहेत ते, आणि त्यांचा बॅकग्राऊंडही जर चेक करा ना तुम्ही, त्यांचं बॅकग्राऊंड काय आहे सगळ्या त्या लोकांचं. आणि त्याच किट झालेल्या लोकांना या ठिकाणी मीडियावरती वारंवार आणून आमचं टुकरं किट करण्याचं काम करतायत. तर हे आमचं टकुरं झालेलं किट निश्चितच तुम्हाला या पुढच्या इलेक्शनमध्ये या ठिकाणी आमच्या किट झालेल्या टकुऱ्याचं उत्तर या ठिकाणी तुम्हाला निश्चितच कळेल. तूर्तास थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. एक मराठा लाख मराठा.